होय, ही दृश्य खरी आहेत. आला ना अंगावर काटा? तुमच्या डोळ्यांवर जरी तुमचा विश्वास बसत नसेल तरी हे सगळं खरं आहे. ही दृश्य आहेत रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये गवळआळी येथे अनोख्या प्रथेप्रमाणे खेळल्या जाणाऱ्या होळी उत्सवाची. होळी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी देवदानवांचे युद्ध खेळले जाते. ही एक अनोखी परंपरा महाड शहरातील गवळआळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. गवळआळीमध्ये पारंपरिक पद्धतीने होळी लावली जाते. होळी दहन झाली की या ठिकाणी ग्रामस्थांमधील दोन गटात प्रतिकात्मक युद्ध खेळले जाते. या युद्धात होळीतील जळकी लाकडे, निखारे फेकण्याची परंपरा आहे. पाहताना अंगावर शहारे यावेत अशा पद्धतीने हे युद्ध खेळले जाते. गावातील ग्रामस्थांमध्येच दोन गट पाडले जातात. यावेळी देवदानव यांच्या प्रतिकात्मक स्वरूपात हे युद्ध खेळले जाते. यावेळी दोन्ही बाजूच्या लोकांकडून एकमेकांवरती जळती लाकडे फेकली जातात. हे युद्ध पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी असते. या युद्धात तरुण मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसतात. या युद्धात कोणालाही भाजत नाही अथवा कोणीही जखमी होत नाही, हे विशेष. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.